नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत की सोहम अनामिकाचा फोन आल्यामुळे डायनिंग टेबलवरती निघून गेलेला असतो. परंतु काजल देखील त्याच्या मागे मागे जाण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिचंही सोहमवरती खूप मनापासून प्रेम असतं. तिला त्या सर्व भावना त्याच्याजवळ व्यक्त करायच्या असतात. याच गोष्टीसाठी ती चान्स पाहत असते. परंतु कला तिला तिथेच अडवून ठेवते, कारण तिने तो पराठा खाल्लेला नसतो. इकडे सर्वजण तयार होऊन काजल काजल सोडून बाकी सर्वजण खूप छान तयार झालेले असतात. कला सर्व कामांचं मॅनेजमेंट अगदी व्यवस्थित पार पाडत असते. सर्व येणाऱ्या पाहुणेरावळ्यांची चहाची व्यवस्था, कोणी खाल्लंय कोणी नाही व इतर सर्व जे कार्यक्रम असतात त्याचीसुद्धा पूर्णपणे मॅनेजमेंटची तयारी अद्वैतच्या चॅलेंजप्रमाणे तिने घेतलेली असते व ती अगदी उत्तमप्रमाणे पार पाडत असते. परंतु या कामामध्ये तिने टिकलीच लावलेली नसते. हे रजनी पाहते आणि रजनी तिला म्हणते की अगं कला, तू टिकलीच लावलेली नाही आहे. कला म्हणते हो हो मी लावून येते इतक्यात. इतक्यात रजनी म्हणते की अगं इथेच हळदी कुंकू आहे ना, तू लावून घे. कला देवघरामध्ये येते, आई देवी आईला नमस्कार करते आणि तेथील कुंकू आपल्या कपाळाला लावते. इकडे आपण पाहत आहोत की काजल ही खूप अगदी खिन्न अवस्थेमध्ये असते, मनातून खूप रडत असते, कारण सोहमचं लग्न अनामिकासोबत होताना उघड्या डोळ्यांनी ती पाहू शकत नसते, कारण तिचं देखील त्याच्यावरती खूप प्रेम असतं. इतक्यात संगीता आणि दिनकरराव तिथे आलेले असतात. संगीताला आपल्या मुलीची अवस्था पूर्णपणे कशी आहे माहिती असतं. संगीताला बघून काजल अगदी धाय मोकलून रडण्याचा प्रयत्न करते, परंतु ती स्वतःला आवरते. यानंतर दिनकरराव आणि संगीता यांचं स्वागत आबा करतात, परंतु काजल मात्र स्वतःच्याच विचारामध्ये हरवलेले असते. काजल आणि संगीता दिनकरराव यांना पाहून सरोज तोंड वाकडं करते. इकडे मेहंदीचा कोणाची व्यवस्थित तयारी झालेली असते ताटामध्ये सजवून. आबा देखील सर्वांना म्हणतात की अगं सरोज, तुला देखील मेहंदी खूप आवडते ना, तू पण काढून घे. सरोज म्हणते की अरे वा आबा, तुमच्याही लक्षात आहे तर, माझं लग्न झालं होतं तेव्हापासून मला नटायची आवड नाही, परंतु मेहंदीची आवड आहे, असं म्हणत ती मेहंदी काढायला बसते. इकडे आपण पाहत आहोत की अनामिका देखील खूप खुश असते, खूप खुश असते व ती सोहमच्या नावाची मेहंदी काढायला तयार असते.